नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत बहुसंख्य योजना अशा राबविल्या जातात. त्याचमध्ये जिल्हा परिषद मार्फत झेरॉक्स मशीनसाठी जो काही अनुदान उपलब्ध केला जातो व त्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता याची सर्व प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. चला तर मंडळी, पाहूयात ऑनलाईनरित्या जिल्हा परिषद मार्फत झेरॉक्स मशीनसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता याची प्रक्रिया आपण स्टेप बाय स्टेप पाहू. परंतु जिल्हा परिषदच्या ज्या काही योजना राबविल्या जातात त्यांच्यासाठी जेवढे काही वेबसाईट्स असतात तेवढ्या वेबसाईट या वेगवेगळ्या असतात. त्या सर्व वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. परंतु ज्यासाठी वेबसाईट जरी वेगवेगळे असले तरी पण जी काही ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सर्व वेबसाईटवर सारखीच आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण स्टेप बाय स्टेप ऑनलाईन प्रक्रिया पाहू. तर मंडळी, इथे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुमच्या कोणताही ब्राउझर ऑटोमॅटिक ओपन होईल आणि ब्राउझर ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी लॉग इन असा हा पर्याय दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड, जर नवीन युजर असेल तर त्यांच्याकडे मोबाईल क्रमांक आहे पण पासवर्ड नसणार आहे. जे काही जुने युजर असतील त्यांच्याकडे युजर आणि पासवर्ड अवेलेबल असणार आहे. जे नवीन युजर असतील त्यांच्यासाठी नवीन लाभार्थी नोंदणी या पर्यायावर क्लिक करायचे आणि लाभार्थी नोंदणी करून घ्यायची. तर लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याचा आपण व्हिडिओ बनवलाय, तर त्या व्हिडिओची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल व I button मध्ये दिली जाईल. त्यावर क्लिक करून तुम्ही कशा प्रकारे लाभार्थी नोंदणी करू शकता याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्यानंतर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यांना मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचे. त्याच्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नेक्स्ट इंटरफेस ओपन होईल, नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही जे काही माहिती भरलेली आहे ती डाव्या साईडला तुम्हाला दिसेल, वरती तुमचं नाव दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे समाज कल्याण विभागामार्फत जे काही झेरॉक्स मशीन आहे ती झेरॉक्स मशीन पुरवली जाते. तर इथे झेरॉक्स मशीन आहे ती झेरॉक्स मशीन दिव्यांग लाभार्थ्यांसाठी पुरवली जाते. तर दिव्यांग लाभार्थ्यांनी यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचे ते आपण पाहूया. तर इथे तुम्ही इथे उजव्या साईडला पाहू शकता 2 नंबरचा ऑप्शन आहे दिव्यांग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरविणे, अंतिम मुदत 15/6/2025. तर 15/6/2025 पर्यंत जे कोणी लाभार्थी असतील ते अर्ज करू शकतात.
तर यावर क्लिक करायचे. दिव्यांग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरवणे यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्ही जी माहिती आधी रजिस्ट्रेशनच्या वेळी भरलेली असेल ती माहिती तुम्हाला इथे दिसेल. ती माहिती दिसल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचे. स्क्रोल करून झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जी काही माहिती फिल करायला येईल. तर माहिती कशा प्रकारे भरायची ती आपण स्टेप बाय स्टेप पाहू. तर इथे पहिला ऑप्शन आहे 10% हिस्सा अर्जदार भरण्यास तयार आहे काय, तर इथे हायवर ऑलरेडी क्लिक असेल तर हायवर आहे तसं तसंच ठेवायचे. जर नाहीवर केलं तर तुम्ही अपात्र ठरू शकता. तर हायवर क्लिक ठेवायचे. त्याच्यानंतर खाली इथे आले अपलोड आवश्यक कागदपत्रे, तर 2 MB पेक्षा त्यांची कमी साईज असावी, तर 2 MB पेक्षा साईज कमी ठेवायचे तुम्हाला आणि ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर यामध्ये तुम्हाला त्यानंतरचा ऑप्शन आहे घराचा नंबर 8चा उतारा अपलोड करा. जो काही ग्रामपंचायत मधून घराचा नंबर असतो, 8चा उतारा असतो, तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विद्युत पुरवठा असल्याबाबत MSEB च्या नजीकच्या बिलाची प्रत अपलोड करा. जे काही MSEB चं लाईट बिल असेल ते लाईट बिलाची प्रत तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर झेरॉक्स व्यवसाय करण्यास जागा उपलब्ध आहे काय, ग्रामपंचायत अधिकारी यांचा दाखला जोडा. वडिलोपार्जित जागा असल्यास 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरील कुटुंब प्रमुखाचे संमतीपत्र अपलोड करा. जर तुमच्याकडे व्यवसाय करण्यासाठी झेरॉक्स मशीनचे व्यवसाय करण्यासाठी तुमच्यावर जागा असेल तर जागा तुम्हाला ग्रामपंचायतचा दाखला घ्यायचे नसेल तर वडिलोपार्जित असेल तर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला लिहून घ्यायचे जो कोणी कुटुंब प्रमुख असेल त्याचं. त्यानंतर तुम्हाला इथे स्वतःची जागा उपलब्ध नसल्यास व भाडे तत्वावर जागा असेल कायदेशीर भाडे करार व जागेचा उतारा अपलोड करा. जर तुम्ही एखादा गाला घेतलेला असेल तर त्यांचा जो काही भाडे करार केलेला असेल तुम्ही तो अपलोड इथे करायचे. त्याच्यानंतर अर्जदारचे कुटुंबाचे रक्कम रुपये 2,50,000च्या आतील वार्षिक उत्पन्न दाखला तहसीलदार यांचा अपलोड करा. तर जे काही उत्पन्नाचा दाखला असतो तो तुमचा 2.5 लाखाच्या खाली उत्पन्नाचा दाखला असावा, तो अपलोड करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर इथे छोटे कुटुंब इथे तुम्हाला लाल कलर मध्ये देण्यात आलेलं आहे की छोटे कुटुंब म्हणजे तुमचं जर छोटं कुटुंब असेल तर तसं प्रतिज्ञापत्र तुम्हाला लिहून द्यायचे. तर तुम्हाला इथे डाउनलोडवर क्लिक करायचे आणि तो डाउनलोड करायचा आहे. त्याच्यानंतर त्याची प्रिंट काढायची. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर माहिती भरायची आणि माहिती भरून झाल्यानंतर त्याच्यावर सही करायची. सही करून झाल्यानंतर तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पर्याय आहे 10% लाभार्थी हिस्सा भरण्यास तयार असल्याबाबतचे संमतीपत्र अपलोड करा. जे काही तुम्हाला जे काही अनुदान भेटणार आहे त्या अनुदानावर तुम्हाला 10% जे काही लाभार्थ्यास 10% रक्कम आहे ती भरावी लागते, त्याचं संमतीपत्र तुम्हाला बनवायचे. तर संमतीपत्र तुम्हाला कुठे मिळणार आहे? ते संमतीपत्र तुम्हाला कुठल्याही तुमच्या जवळच्या सायबर कॅफेमध्ये जायचं आणि तिथे तुम्हाला ते टाईप करून घ्यायचे आहे, त्यानंतर ते अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी गरजू, पात्र व बेरोजगार असल्याबाबत तसेच लाभार्थीने सूचित केलेली जागा मध्यस्थी असून व्यवसाय करण्यास योग्य असल्याबाबतचा ग्रामपंचायत अधिकारी यांचा दाखला अपलोड करणे. जर लाभार्थी जर गरजू असेल किंवा बेरोजगार असेल तर असा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यांनी जागा मध्यस्थीमध्ये पब्लिकची जागा असेल असे जागा त्याच ठिकाणी व्यवसाय करायचा असा ग्रामपंचायतचा त्याच्याकडून दाखला घ्यायचा आणि तो अपलोड करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे किमान इयत्ता 7वी उत्तीर्ण असल्याबाबतचा शाळा सोडल्याचा दाखला, 7वी उत्तीर्ण गुणपत्रिका अपलोड, या दोन्हीपैकी एक तुम्हाला तुम्ही 7वी पर्यंत शिक्षण केलं किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षण झालेलं असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी 18 ते 65 वयोगटातील असावा, लाभार्थी जन्म तारखेचा पुरावा अपलोड करा, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म उतारा, बोनाफाईड. तर यामध्ये जे काही लाभार्थ्याचं वय आहे, लाभार्थ्याचं वय 18 ते 65 वयोगटातील असावं लागतं, त्यासाठी त्यांना जन्माचा पुरावा आहे तो जन्माचा पुरावा अपलोड करावा लागतो. तर अपलोड करण्यासाठी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला, जन्म उतारा, बोनाफाईड या तिन्हीपैकी एक कोणताही डॉक्युमेंट्स आहे तो डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली एक टिक करण्यासाठी पर्याय येतो, तर त्या टिकवर क्लिक करायचे तुम्हाला. टिकवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो प्रतिज्ञापत्र आहे तुम्ही प्रतिज्ञापत्र तो टिक केलेला आहे त्यावर तुमचं नाव असणार आहे आणि तुम्ही वरील अर्जात नमूद केलेली माहिती खरी असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती सादर केल्या आहेत तरी जिल्हा परिषद स्वनिधी सन 2025-26 अंतर्गत मी मागणी केलेल्या बाबींसाठी माझी निवड करण्यास व योजनेचा लाभ मंजूर करण्यास विनंती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्ज पाठवा, अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म आहे तो फॉर्म जतन होईल असा वरती एक पॉपअप येईल. असं पॉपअप आल्यानंतर तुम्हाला ओके वर क्लिक करायचे. ओके वर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला परत यायचे आणि तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू वर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो फॉर्म भरलाय त्याची रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी येईल. प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे, त्यानंतर तुम्हाला ते डाउनलोड करण्यासाठी येईल. तर अशा प्रकारे जो काही तुमचा फॉर्म आहे तो फॉर्म तुमचा इथे सबमिट झाला. त्यानंतर सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाचा स्टेटस पाहायचा आहे. तर अर्जाचा स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला डाव्या साईडला जायचंय. डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पाहावर क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही सर्व माहिती आहे ती माहिती तुम्हाला तुम्ही अर्ज कधी केलाय ते सर्व तुम्हाला दिसेल आणि तुमचा अर्ज अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय की अजून काही झालंय ते तुम्हाला सर्व दिसेल. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. अशाच प्रकारचे आपण ज्या काही योजनांचे महत्त्वपूर्ण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ घेऊन असतो, अर्ज कसा करायचा याचे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.